आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
टेम्पोने चिखल उडाल्याचे कारण सांगून दोघांनी टेम्पो चालकावर कोयत्याने वार करून जिवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत विशाल गायकवाड यांनी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी किशोर पांचाळ याला अटक केली आहे. त्याचा साथीदार करण उर्फ मुन्ना चोपवाड याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार रहाटणी येथील शिवराज नगर मधील लेन नंबर 1 मध्ये शुक्रवारी रात्री 11:30 वाजता घडलाय.
याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांनी त्यांचे वर्कशॉप समोर टेम्पो पार्क केला आणि त्यांच्या शॉपचे शेजारील शॉपमध्ये कामास असलेले कामगार महादेव एतीमणी आणि लिंगा कटमणी यांच्याबरोबर बोलत थांबले होते. त्यावेळी फिर्यादी यांच्या ओळखीचे किशोर पांचाळ आणि करण चोपवाड तेथे आले. त्यांच्याजवळ येऊन आमच्या अंगावर चिखल का उडवला असं विचारलं. फिर्यादीचे काही ऐकून न घेता करण याने फिर्यादीस तुला लय माज आला आहे का, तुला आज संपवूनच टाकतो असे म्हणून कमरेचा कोयता काढला. फिर्यादी यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या डोक्यावर वार केला. तो त्यांनी चुकविला, परंतु त्यांच्या खांद्यावर पाठीमागील बाजूला हा वार लागून ते गंभीर जखमी झाले. किशोर पांचाळ यांनी लोखंडी रॉडने फिर्यादीच्या डोक्यात मारत असताना त्यांनी हात मध्ये केल्याने उजव्या बोटावर मारून त्यांना जखमी केले. पोलीस उपनिरीक्षक व्यंकट पोटे तपास करतायत. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.